सरका पुढं पलीकडे.
आता विकत नाही ते काय. अरे ते फायर कॅन्डल लावा ना, तिथं मजा आहे.
लाव.
हे ते परत घ्या आता.
बैस तू पहिले. हो, इकडे वा.
दे रे सरांचा बी घ्या.
हो, माझा बी घ्या रे बाबा.
Yes.
हे ते फेटा बिटा काढा.
मला भेट सांगायला लागेल,
बर्थडे केला मग आम्ही गेलतो तिकडे.
ते जॅकेट बी काढा.
नाही, जॅकेट चांगलं दिसतंय ना.
मग नाही, नाही.
मग कॅन्डल आधी विझून घ्या अर्ध्या अर्ध्या.
नाही, नाही,
वापर लावू आपण.
अरे नाही,
विजत नाही, विजत नाही.
चहा गरम होईल परत आपली.
नाही, मग खराब होईल ना.
घ्या, चहा घ्या.
चहा बी खूप आणली तुम्ही.
अरे, दोघंच आहे का?
कंगवा लावा ना.
मला नका म्हणा, मी आता नको ना, मी आता जेवतो.
तुम्ही दादू.
घे दादू.
घे. घे भाऊ, घ्या. अरे घ्या.
घ्या.
Cheers. मग तुमच्यापेक्षा एक तास त्या दिवशी 7 वाजता
येडे, यांना नावं नाही माहिती तुमचे.
नाही.
अरे मला
नाही नाही.
सकाळी ह्या गोष्टी झाल्या होत्या का सगळ्या?
अरे सकाळी त्या टिक्क्याला पाहून मी हॅपी बर्थडे केलं.
त्याच्यामुळेच हॅपी बर्थडे आला इकडं, नाही तर मग समजलंच नसतं.
आणि मला सवय ती कुणाला युनिफॉर्म नाही घातला.
ते साखर आहे ते.
साखरच आहे ना, मग खाऊ घालते.
असं आहे का?
गोड.
मला वाटलं वर लावायची आहे.
अरे बाप.
ताट घेऊन ये. झालं की.
नमस्कार सर्वांना, माझ्या चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर आहे ना, इथे ना माझ्या देराचा वाढदिवस होता आणि त्यांच्यासोबत आहे ना ते आले होते ते दादा, तर त्यांचाही वाढदिवस होता. तर माझ्या छोट्या जाऊबाईने ना माझ्या छोट्या देराचं ऑप्शन केलं. त्यानंतर आहे ना ते दादा आहे ना त्यांच्यासोबत आहे त्यांचं मित्र, तर त्यांचंही ऑप्शन केलं आणि त्यांच्या दोघाचा वाढदिवस एका दिवशी आहे, तर दोघांनाही तिनं ऑप्शन केलं. आणि त्यानंतर आम्ही पण आता हे गेले का मित्रमंडळी, तर आम्ही पण ऑप्शन करणार आहे. तर मस्त झालं बरं का वाढदिवस साजरा. आमच्या अंकलला ना वाढदिवस आवडत नाही, पण आहे ना मित्रमंडळ आले, मग थोडंसं छोटंसं असं त्यांनीच सेलिब्रेशन केलं. ते केक घेऊन आले होते त्यांचे मित्रमंडळ. आणि त्यानंतर आहे ना छोट्या जाऊबाईची बहीण आणि भाऊ ते पण येतात. 9, 9:30 वाजले ते, रात्रीचे खूप वेळ झाला होता. तेही आले आणि त्यांनी छान असा केक कट केला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, खूप छान वाटेल आणि नक्कीच चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
नाही रे, मला नाही अरे तुम्ही मिस केलं यार. खाऊन पण गेलं.
घ्या.
तुम्ही ती कॅडबरी घ्या धैर्य सर, तुम्ही ते कॅडबरी धरा त्यांच्याकडं.
घ्या सर.
बरं.
हा, दोघं एकमेकांना. हा.
काढ बघ.
अरे इकडे काढ.
ओके.
घ्या सर खाऊन.
घ्या घ्या वहिनी.
नाही खात
थोडं टाईट बसा ना सर. दिनेश भाऊ, दिनेश भाऊ, थोडं द्या.
अरे,
असं वाकून घ्या तुम्ही.
अरे ती मिशी पुसून घ्या भाऊ.
अरे मग.
अरे हर्षा, इकडे बाबा. Okay okay.
पोटेत मध्ये फिल्म जास्त वाढून चालली रे.
अरे नाही.
पहिले फोटो काढ पहिले.
एक मिनिट.
हॅलो.
खाली चालणार रे वरती.
हा, बोला.
अरे.
फक्त दादाने विश केलं फक्त बस सकाळी मला मस्त.
अरे, काढू लागला, काय करू लागला?
हा, बाप, वायसरचा हात खिशात आहे का म्हणजे HVAC HVAC आहे का?
अरे फोटो घे पहिलं. अरे खाल्ला तर डबल भाजी झाला, थांब.
कमी द्या, कमी.
काय नाही पाठवते आणि ते ते.
स्ट्रॉबेरी चांगला बाबा.
मला म्हणलं बाबा पार्टी.
अरे बर्थडे नाही.
तुमच्या हाताने घ्यावा.
हो.
ते माझा हात समजलं तुम्हाला काय आहे?
हो. अरे रे, केक खाली पडू लागला. दिनेश भाऊ, कुठं लक्ष आहे?
कॅप्चर.
असं फोटो काढ नाही.
बस फोटो काढतो.
फोटोच काढू फक्त. बस.
सर काय?
घ्या ना उलसाक हा. उलसाक घ्या ना. घ्या तुमच्या हाताने. नाही, चल लवकर.
बरं, केक खायचंय तुला?
चल.
नाही यार.
ये लवकर.
साहेब, आधी खाऊ घालायला पाहिजे होतं राव. खाऊ नका घालू, मला आवडत नाही ते हो.
हे असे फोटो काढणं कोणा शिकवलं? ओके, एक मिनिट.
इकडे बा, इकडे बा.
काढू द्या ना.
थांबा एक मिनिट, एक एक एक.
शरद.
घ्या घ्या.
मी काढायलाच म्हणायलो.
इकडं पाच म्हणल्यावर आला ना तू. बस हर्षी कोण हर्षा.
तनू एवढा सोन आणखीनच येईल. तिथं विचारलं काय रे? त्यांना नाही विचारलं, कोरडं झालं.
आणि कोल्ड झालं ना त्याला.
हां, झालं.
ते दादू येऊस दे.
रोज गेलं काय नाही ना?
तुझ्या हाताखाली.
व्हिडिओ मध्ये फोटो नाही
दादू पोट नको.
काय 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 नाही, काय?
अरे फोटो काढायचे ना, इकडे पहा ना.
काय?
मला वाटत होतं अंकल 10 रुपये टाकणार सुट्टे म्हणल्यावर.
हम्म.
चल रे.
ठोकळे.
गोडच नाही ग.
तरी पण सिंपल आहे हे नाही ते केक करायचा.
असं.
आपण काला तसा.
भारी केक आहे ते. आईस केक आहे.
हे असे भारी लागते आम्हाला. आम्हाला आईस केक हेच केक भारी वाटत ना.
तुम्हाला कोणते आवडते गादीचे?
हे
हेच ना हो, हेच आहे ना.
नाही.
हे आईस केक आहे.
ओ
हा, हे तर मंडळात लावली गुन्हे का नाही गुन्हे.
डबा ते काय तोच नाही केलं बाई असं केलं.
मम्मीच पाहिला तुम्ही. अरे राम.
ए, इकडे पाहिजे ते आता.
हा, बरं जाऊन दे, जाऊन दे.
अंकल, दिवा कुकडे आपण
उभा इडे घ्यायचे काही.
पहिलं उलट इकडे घेतलं, नंतर इकडे घेतलं.
हा, इकडे पहा, इकडे पहा.
उभी इडे घ्यायचा ना उभा उभा.
थांब रे, थांबा थांबा.
ये कूलरवर ठेव. ठेव मग.
अंकल.
झालं.
हम्म.
बिर्याणीचा वास नाही गेला असून.
हा.
हा हा.
हा, थांब आता, थांब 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 थांब.
दिदीचा लय भारी फोटो आले मस्त दिदीचा, अंकलचा हा.
होय शेवगो पोरला बिर्याणीचा वास
बर्थडे, अंकलचा बर्थडे, अंकलचा बर्थडे बार बार हो राहिला है ना अंकल?
हो, सकाळी एक, संध्याकाळी दोन, तीन बड्डे झाले.
तीन, तिसरा बर्थडे हो, तिसरा बर्थडे, तिसरा बर्थडे हो. अरे बापरे, फोटो. अरे रे, बदामान टाकून आली.
गळके
अरे असं कसं बिना बदामाचा आमचा होता.
तुमचे तांदूळ तुमची हे ना.
भारी आहे.
हा, बारी का?
आणि तुम्हाला आवडतो बिना बदामाचा?
अरे बाप, नुसतं बदाम बाबा.
ते तुम्हाला ध्यान नाही राहत ना, म्हणून म्हणलं आता बदामच
अरे
पाच
आणा.
ते लागलं.
पाच बदाम त्याला.
बरोबर आणला गाड्या, बरोबर आणला.
हे काय काय ट्रेनिंग घेऊ?
तू नेमकं करू काय राहिली?
इड.
थांब शेटी.
इकडे काही नाही बा.
अंकल लहान आहे अजून, मोठे नाही झाले.
एक माझी असती, दोन असते का याच्यात?
दोनच असत्या.
काड्या हे का
एक तुम्ही फुका, एक दिदी फुका.
बस ग, फुग गई दोन बस.
मी तर बसून जाते भाऊ. अंकलचा बर्थडे पार पार.
कापा
अंकल
कापाचा.
कापा कापा, पटापटा कापा.
1 2 3.
नाही नाही,
थांबा.
इकडे पा, इकडे पा, इकडे पा आणि फुका.
अहो, तिकडे कुठं कापू राहिले ते?
नाव कापू. मग कॅमेरा कोण?
अरे काढून घेतला असतं आपण नाही खोक मैरी. अरे मग असं कापायचा चान्सेस नाही त्याला कुठं.
हॅपी.
माझा लवकर लवकर आवाज नाही.
Happy birthday
ते मेणबत्ती तरी फुका ना एकदा.
अरे ते राहिलं का?
अगोदर कापाचच काम केलं.
Happy birthday to you,
birthday to you.
Thank you,
happy
Happy birthday.
thank you,
birthday dear Daji, happy
To Nani.
thank you,
birthday to you.
thank you.
You.
अरे इकडं ते कोणी का ते हा फोटो घे ना का पटकन.
अरे फोन फेक रे बाजूला. तुम्ही दस काय लांब.
तिकडे होईना जवळ.
आला का?
डहाळ्या दम ना दम आहे की नाही?
धिंग काढ.
इकडे पहा. थांबा.
खाऊन घे.
एक मिनिट. घाला आणि ते फोटो का.
दमा 2 मिनिटं.